जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज व्हिडिओ करण्याचा मुख्य उद्देश हाच आहे की आपलं जेवळी गाव ब कसं होतं, काय म्हणजे जेवळी गावात जुन्या गावामध्ये किती समृद्धता होती, भूकंप पुनर्वसनाच्या अगोदर कसं गाव होतं, त्या संदर्भामध्ये बऱ्याच दिवसापासून माझी व्हिडिओ करायची इच्छा होती.
जुन्या गावची ओळख त्र्याण्णव पूर्वी त्याच्या आधी कुठून
पण त्या गावची पूर्ण मार्कआउट कसं होतं, काय होतं, गाव गावामध्ये काय काय होतं आणि कशा पद्धतीने गावगाडा चालायचा याबद्दल व्हिडिओ काढण्यासाठी बऱ्याच दिवसापासूनची माझी इच्छा होती, परंतु योग काय जुळून येत नव्हता. दोन वर्षापूर्वी मी पत्रकार साहेब होनाजी साहेबांना सुद्धा मी कॉ संपर्क साधला होता की साहेब आपल्याला अशा पद्धतीचा व्हिडिओ करायचा आहे. कोरे साहेबांना पण संपर्क साधला होता आणि त्या दोघांनी पण मला तोरकडे साहेबांचं नाव सजेशन केलं होतं. आणि आज त्याच पद्धतीने मी श्री राजूजी तोरकडे साहेब यांच्यासमवेत जुनं गाव कसं होतं हे बघण्यासाठी आलेलो आहो आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा मित्रांनो. मनातल्या शंका कुशंका काय प्रश्न असतील तर विचारत चला, त्यातून आपल्याला मार्ग काढता येईल, प्रश्न मांडता येतील. आपलं हे यूट्यूब चॅनल चालू करण्याचा मुख्य उद्देश हाच आहे. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कुठली एक बाजू वर आणि कुठली एक बाजू खाली दाखवण्याचा प्रयत्न करणार नाही. जे खरं आहे ते खरं दाखवण्याचा आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करतो मित्रांनो. त्यामुळे तुमचे जर प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये प्रश्न विचारत चला, त्यावरती आपण नक्कीच तुमच्या शंकेचं निरसन करण्यासाठी प्रयत्न करूयात. मित्रांनो, ही आपली जुनी विहीर आहे मठाची. या ठिकाणी मधून पायऱ्या असायच्या, आताही असतील पण जीर्ण अवस्था झाली आहे इथली. बघू शकता तुम्ही पूर्ण पायऱ्या पायऱ्या बघायला मिळेल का आपल्याला? ढासळलेलं दिसतंय. हां हां आपल्याला पायऱ्या बघायला मिळतील मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता.
इकडे मठामध्ये जाणारी पायऱ्या आहेत.
हां, हे इथून पूर्ण विहीर आणि असं पूर्ण मठामधून आपल्याला डायरेक्ट ह्या झुडपाच्या पलीकडे मठ आहे मित्रांनो, जुनं मठ आहे. त्यातून पाणी घेण्यासाठी आपल्याला ह्या या वाटाचा वापर करून विहिरीमध्ये डायरेक्ट पाणी घेता येत होतं.
असं त्या कॉर्नर पण असं असं नाही,
मित्रांनो, किती भव्यता आहे या बांधकामाची आपल्याला पाहायला मिळालं या ठिकाणी. खूप जुनं मंदिर आहे हे मठ.
ते पाण्याची व्यवस्था बाहेर पडण्यासाठी.
आउटलेट का? बरोबर बरोबर
हे पण तुम्हाला दाख म्हणजे
नाही, बरोबर आहे की हे आउटलेट आहे. म्हणजे आपण मोठमोठ्या म्हणजे रायगड किल्ल्यावरती तिथे गेल्यानंतर आपल्याला पाण्याचं आउटलेट दिसतं काय, तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला हे आउटलेट बघायला मिळेल.
पाणीमध्ये धुतल्यानंतर बाहेर यायचं, जे काय असेल ते.
हां, सांडपाणी बाहेर येण्यासाठी ते आउटलेट.
एक एक एक, दोन,
हो, दुसरं
दुसरा आउटलेट, दुसरा असं तिसरा आउटलेट हे घेण्यासारखं
हे गोमुख दिसून.
आहे. आणि हे पहा गोमुख आहे.
हां, गोमुख,
हे पहा,
हे गोमुखची रचना का बरं केली असेल, काय अंदाज याच्याबद्दल?
मंदिरातून पिंड वगैरे जे काय असेल त्याचं जे धुतलेलं पाणी किंवा तीर्थ जे काय येत असतं ते या ठिकाणी म्हणजे सोडण्यासाठी असतं.
हां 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 ओके.
आणि मग ते हे करून म्हणजे आपण असं हे घेऊन तीर्थ घेतो ना.
हां, हे किती वर्षापूर्वीचं बांधकाम असेल, काय अंदाज त्याच्याबद्दल काय?
साधारण शंभर दीडशे दोनशे पण पुढचं असेल, तर त्याची कल्पना पूर्णपणे खरं खरी नाही.
हो, पूर्ण आहे. हां हां, पण साधारणतः हे एक
हा, शंभर दोनशे वर्षापूर्वीचं नक्कीच असेल.
हां काय रचना आहे बघा पूर्ण. त्या ते वरच्या बाजूच्या कोण्या म्हणजे जसं आपल्या किल्ल्यावरती बघायला मिळते आपल्याला की त्या ठिकाणची अशी रचना, त्या पद्धतीने रचना दिसते आपल्याला. हॅलो मित्रांनो, तुम्ही बघू शकता की कमान कशा पद्धतीने आहे. त्या कमानीच्या आतून थेट रस्ता मठामध्ये जातो. मठाच्या उपयोगासाठी लागणारं पाणी या विहिरीतून घेऊन जाण्यासाठी, हां लोकांना उपयोगाला येण्यासाठी हे बघू शकता कशा पद्धतीने कमान आहे, तिथून पायऱ्या आहेत.
लोकांना, हा व लोकांना
यातून आपल्या संस्कृतीची दूरदृष्टी आपल्याला पाहायला मिळते मित्रांनो.
पाणी इथे येऊन पडलं की हे पाणी
हे जुनं बघू शकता तुम्ही मित्रांनो, हे खरंच संवर्धनाची गरज आहे बरं का, की पूर्वीच्या लोकांमध्ये सुद्धा किती जागरूकता होती पाण्याबद्दलची किंवा नियोजनाबद्दलची बघू शकता.
आपली रचना पूर्वीची रचना कसं होती, बैलांना
हे विहिरीतून पाणी ह्या ठिकाणी पडल्याच्या नंतर बरोबर आउटलेट बैल, हां हां
बैलाच्या ह्याच्यानं इकडं नाही ओढलं जायचं, पाणी इथं येऊन पडायचं आणि इथून मग हे पाणी हौदात येऊन पडायचं.
हां आणि हौदातून लोकांना जसं पाहिजे तसं त्या पद्धतीनं
नाही, आणि पुन्हा मग ते शेताकडे जात होतं तिथून.
हां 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 हां
परंतु इथं जे पाणी थांबत होतं ते सर्व म्हणजे बाया वगैरे येऊन ह्या ठिकाणी धुणं वगैरे धुवत होते त्या काळामध्ये, दोन्ही वापर करत होते काय.
ओके.
आणि हे काय मोठ, हे दोन मोठाचे हे हे असं जागा होतं की जे बैल तिथपर्यंत ओढत जात होते आणि मग ते पाणी तिथं पडत होतं आणि तिथून पाणी त्या दंड वाटतं, हे दंड बघितलं का?
हां, मोठ बैलासाठीची जागा जागा हां हां मो बैल मोठ म्हणजे असं का पूर्ण राऊंड मारायचं का ते?
नाही नाही नाही, तिथून चालू झालं का नाही ते असं ओढत तिथपर्यंत यायचे, मग ते पाणी वर यायचं, वर आलं की ते पाणी असं असं पडायचं, ते पडलं की पाणी रिकामं व्हायचं आणि मग परत मग खाली गेलं की ते आप हां
हां हां पुढंपर्यंत हां पडायचं हां हां भरून हां आपण कसं शेंदून पाणी काढतो त्या पद्धतीनं ते हां
हां त्या पद्धतीनं ते पाणी आपोआप म्हणजे तिथं रिकामं व्हायचं वर आल्यानंतर, पूर्ण वर गेल्यानंतर.
हां वर आलं.
म्हणजे ही याची रचना आहे.
हां हां स्ट्रक्चर आपल्याला बघायला मिळतं.
आणि तुम्ही जर बघितलं तर हो का, हे जे आहे
हां
त्या ठिकाणी म्हणजे असं हे सोला असं सोला जात होतो, हां इकडून असं ओढत.
हां हां इकडून. या मठाला काय नाव होतं नेमकं? सिद्धेश्वर विरक्त मठ का?
तुम्ही बांधकामाची संरचना बघू शकता कशा पद्धतीने आहे.
आहे इथं आहे
हां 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 तिथून तो विहिरीकडे जाते का? ह्या दरवाजातून विहिरीकडे जाणार रस्ता.
असं. हां,
या ठिकाणी बघू शकता काही कारणास्तव आता ते बंद अवस्थेत आहे.
नाही दरवाजा दिसतोय तिथं,
हां हां
तिथून इकडे एंट्री आणि इथून
या ठिकाणी बघू शकता कशा पद्धतीने रचना आपल्याला या ठिकाणी मठाची दिसते. पूर्णतः बघू शकता.
चौसोपा असल्यासारखं पद्धतीने. आणि इकडं पण दाखवा असं. आता आपण जे बघून आलो ते सिद्धेश्वर विरक्त मठ आहे आणि त्याच्या बाजूला असणारी ती विहीर होती, जे इथले म्हणजे जे कोणी राहत होते ते वापरत होते काय.
हां हां हां
आणि एक अतिशय चांगला त्या काळातला एक ठेवा होता.
ठेवा.
आणि आपण आता जे इथं आलेलो आहोत ही स्मशानभूमी आहे. ही काही लोकांसाठी असं म्हणजे ठराविक होती, त्यांनी करून घेतलेली होती, जे की धरणे, पणोरे, येणेगुरे, हविले, काय स्वामी स्वामी लोक यांच्यासाठी ही असलेली एक राखी स्मशानभूमी आहे.
हां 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 मठाच्या जवळचा परिसर.
आणि जी पिढ्यानपिढ्या ह्या ठिकाणी आज सुद्धा ती चालू आहे. आणि आपलं जे गाव चालू होतं आहे, जे जुनं गाव भूकंपापूर्वीचं जे गाव सुरुवात होते, तो आपण आता त्या वड्याकडे जाणार आहोत.
हां हां हां
त्या वड्यापासून आपली हद्द जी चालू होती, वड्याच्या वड्यापासून वड्याच्या त्या टोकापासून आपल्या जेवळीची हद्द म्हणजे हां म्हणजे गावठाणची हद्द चालू होते.
वड्याच्या अलीकडे पूर्ण वड्यामधून चालू होत. ओके.
जेवळीची हद्द खूप लांब आहे, परंतु इथून धरून आपलं गाव चालू होतो.
हां गावठाण तरी किती आपलं ह्याच्यामध्ये होतं काय अंदाज त्या टायमाचा काय?
नाही असं फार मोठं आपलं गावठाण आहे.
हां
आता गाव कशाला म्हणायचं आणि गावठाण कशाला म्हणायचं?
हां
गाव म्हणजे आपलं पूर्ण शिवार, जे की आपली शेती वगैरे सर्व काही येते.
हं. हां
आणि ज्या ठिकाणाहून आपलं राहणीमान चालू होत होतं, राहत होतो, जिथून आपलं देवाणघेवाण चालत होतं ते गाव.
हां हां हं. हं.
आणि ते गाव म्हणजे ह्या वड्यापासून चालू होत होतं.
हं.
एक रचना अशी होती की गाव ह्या ठिकाणी वसलेलं होतं.
बर, पूर्ण या पट्ट्यामध्ये गाव होतं इकडं.
ह्या पट्ट्यामध्ये जवळपास शंभर दोनशे एकर काय असेल ते असेल काय, त्याच्यामध्ये आपलं गाव वसलेलं होतं.
हां
हे जे आपण ज्या ठिकाणी थांबलेलो आहोत हे बसस्टँड आहे.
या ठिकाणी जुनं बस स्टँड होतं का?
हे हे जुनं म्हणजे थांबत होतं नंतरच्या काळामध्ये, ते पण म्हणजे सत्तर ऐंशीच्या नंतर ह्या ठिकाणी बस थांबत होती, कारण हा रस्ता चालू झाला आणि हा रस्ता लोहाऱ्यापर्यंत जात होता, त्यामुळं बस अशी चालू होते.
बर. हां हां दशकामध्ये. हां हं.
नाहीतर पूर्वी या ठिकाणपासून बस येत नव्हते, इथं वड्यात येत होत्या, वड्यातूनच थांबत होत्या आणि वड्यातून परत जात होत्या.
म्हणजे त्या काळात लोहारा वगैरे असा काय संपर्काचा का भागच नव्हता.
संपर्क नव्हता. परंतु हा रोड झाल्यानंतर हळूहळू एक एक एस टी चालू झाली, दिवसातून एक दोन जण असं.
हं, हं.
आणि म्हणून गाड्या इथं थांबवलेल्या आणि आपले सगळे लोक ह्या मठाच्या पुढे येऊन बसत होते.
हं.
हे जे चिंचेचं झाड आहे हे पूर्वीपासून आहे.
हं, हं.
आणि ह्या ठिकाणी ह्या पलीकडच्या बाजूला दोन हॉटेल होते, आपाराव म्हणजे बसू गाडेकर गुरुजी यांच्या वडिलांचं आणि खूप म्हणजे खूप चांगलं हॉटेल राहायचं काय.
हां बर. बर. हां. बर.
आणि तिथं लोक यायचे, कारण त्यावेळेस चहाची तेवढी हे नव्हती काय, ठराविक लोकच चहा प्यायचे.
हां. हां.
आणि या ठिकाणी येऊन मग ते चालू झालं आणि हळूहळू मलाई खाणं, हे करणं, शेवचिवडा करणं, शेवचिवडा सुद्धा खूप म्हणजे अफ्रिकेचं
हां. म्हणजे त्या काळामध्ये पण शेवचिवडा वगैरे हां.
होत होता काय. कारण आपलं जे गाव आहे हे अतिशय आधुनिक आहे पूर्वीपासूनच, सदन आणि आधुनिक.
हम्म. सधन आणि आधुनिक दोन्ही
कारण आपल्या इथली शाळा एकोणीसशे सदोतीसला चालू आहे, आपल्या तुम्हाला सुद्धा माहिती आहे.
सध्या शिक्षणामुळं खूप मोठा हो.
आणि त्याच्यामुळं पुणे, मुंबई, काय औरंगाबाद त्या ठिकाणी शिकायला इथून ग्रॅ ग्रॅज्युएशनसाठी गेलेले विद्यार्थी आपल्याकडं होते. त्याच्यामुळं गावची रचना आणि गावातली जी विद विद्येबद्दलची जी आवड होती ती पूर्वीपासून आहे. आणि इथं आल्यानंतर इथून हा धनगर धनगर गल्ली चालू होत होती आणि ह्या ठिकाणी एक मंदिरसुद्धा छोटंसं होतं की जिथं पूर्ण, आणि हा पूर्ण धनगर समाज राहत होता इकडच्या इकडच्या बाजूला, थोड्या बाजूला असं काय.
बर. या या पूर्ण बस स्टॉप.
आपले जे सभापती गाडेकर आहेत त्यांचंही घर ह्याच ह्याच्याच पलीकडं होतं काय.
हां. बर.
असे अनेक लोक ह्या ठिकाणी म्हणजे धनगराचे राहत होते आणि ते सुद्धा समृद्ध होते आणि खूप मोठं त्यांच्याकडं मे मेंढरं वगैरे शेळ्या खूप राहायच्या इथं.
हां. हां. तेव्हाची श्रीमंती त्याच्याकडेच, म्हणजे तीच ज्याच्याकडे बैलजोडी असेल, गायी असतील.
आणि आणि खूप मोठी खूप मोठी श्रीमंती या धनगर धनगराकडं, हां, या धनगर वस्तीमध्ये होती काय.
हां.
आणि आपण आता जे जाणार आहोत ते आपण आपल्या गावच्या म्हणजे पूर्वीचं जे गाव आहे त्याच्या बाजूनेच जिथून आपले हद्द चालू होते जिथं आपल्यासाठी म्हणजे नदी म्हणा किंवा त्याला ओढा म्हणा काय, तिथून सुरुवात होते.
हां. हम्म. हां हां.
असं ह्या वड्याच्या काठाला वसलेलं हे आपलं गाव आहे की पाण्याची कधीच कमतरता नाही.
हम्म. बसलेलं
माझा जन्म एकोणीसशे सहासष्ट आहे काय, एकोणीसशे सहासष्ट जन्म आहे आणि त्याच्यामुळं मला कळायला लागलं ते पाचव्या वर्षापासून जवळपास चौथ्या पाचव्या वर्षापासून, की ज्या काळामध्ये माझे वडील सरपंच होते काय.
शासन. हां. बर बरोबर बरोबर.
आणि शेवगेप्पा पनोरे जे आहेत, मोहन पनोरे साहेब यांचे वडील, ते उपसरपंच होते.
हां. हां. तुमच्या वडिलांच्या काळामध्ये ते दोघं सरपंच उपसरपंच होते.
आमच्या वडिलांका या दोघांची जोडी आणि इतकी जोडी ती चांगली होती की डोक्याचा म्हणजे विकास कसा करायचा हे त्यांच्या डोक्यामध्ये फार मोठं होतं, दूरदृष्टी होती.
हां. हां हां. दूरदृष्टी गावच्या व्हिजन होतं त्यांच्याकडे.
हां, कारण आमच्या वडिलाचं शिक्षण हैदराबादमध्ये झालेलं होतं आणि पनोरे साहेबांचं सुद्धा शिक्षण बऱ्यापैकी म्हणजे झालेलं होतं आणि त्यांची आणि यांची बुद्धिमत्ता खूप म्हणजे हे होती की गावचा विकास कशा पद्धतीने करायला पाहिजे.
हां हां.
आणि त्याच्या अगोदर जे आपल्या बाबाराव पाटील असतील काय, गुणवंतप्पा साखरे असतील, हे फार मोठे ग्रस्त या ठिकाणी होते.
हां. हं.
कुलकर्णी असतील काय, भास्करराव कुलकर्णी असतील, दुसरे कुलकर्णी असतील, शंकरराव मालक असतील, हा जो समाज होता त्या गावाला सर्व जाती धर्माला एकत्र करून चालवणारं हे गाव होतं, चालणारं हे गाव होतं.
हां. हं. हां.
तर ही जी आपल्याला नदी दिसते आता या ठिकाणी पूर्वी म्हणजे असं काही नव्हतं, खालून त्या वडातूनच ब्रिज वगैरे काहीच नव्हतं काय, आणि आपली हद्द इथून चालू होत होती.
हां हां. ब्रिज वगैरे काय नव्हतं. हां हां. हां हां.
हा वडा तुम्हाला दिसतोय या नाही
हां.
खेळलेली ही नदी आहे.
ह्या नदीमध्ये पूर्ण
ह्या नदीमध्ये ह्या नदीमध्ये पूर्ण वाळू राहायचं, त्या वाळूमध्ये आम्ही गुंडगे करायचो आणि त्याचंच पाणी आम्ही प्यायचो वाकून.
हां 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 हां
तर ही एवढी चांगली नदी, स्वच्छ पाणी काय, आणि खूप मोठं खेळाचं एक साधन आमच्या लहान मुलांना, आणि सगळ्या बाया सुद्धा इथं धुवायला यायच्या पावसाळ्यामध्ये, आणि वस्तीलगतच आहे.
स्वच्छ पण त्या काळामध्ये, हां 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 बरोबर आहे ना. गाव जवळच वस्ती असल्यामुळे या ठिकाणी हां
आणि त्याच्यामुळं ही जी आपली हद्द आहे, इथून इथून आपलं गाव चालू होतं आणि गाव चालू नंतर हे असलेलं आपलं मठ, त्याच्या बाजूला असलेली ही स्मशानभूमी आणि त्याच्या बाजूला परत इथं असलेली एक स्मशानभूमी आहे, जी की नंतर
मठ, स्मशानभूमी. ह्या गावचं आता जे आपण आता एवढंच बघतोय, अजून पूर्ण बघायचं आपलं गाव, पण ह्यांच्याबद्दलचं हे व्हिजन काय, म्हणजे काय कल्पकता असेल त्या लोकांमध्ये, नेतृत्व करणाऱ्या लोकांमध्ये, की आपलं गाव असं असलं पाहिजे म्हणून त्यांचं पूर्ण प्लॅनिंग केलेली ती मन मंडळी.
नाही सुरुवात त्यांच्या डोक्यामध्ये म्हणजे अशी कल्पना होती की आमचं गाव एक समृद्ध गाव असलं पाहिजे, आमच्या गावातलं कुठल्याही प्रकारचं भांडणं असायला नाही पाहिजे, काय सगळे खेळी मिळणं, बारा बलुतदार आणि सगळे लोक, मराठा, लिंगायत, हे ते.
बरोबर ना. पण पूर्वी काहीतरी असं ऐकण्यात आलं मला पाठीमागं एकदा, म्हणजे सिनियर लोक बोलत असताना म्हणत होते आपल्या गावाला गावातून एक सुद्धा केस पंचवीस का तीस वर्ष काहीतरी पोलीस स्टेशनला गेले नाही, असं काहीतरी.
हां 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 हो ना, हो हो हो. आपल्याला पोलीस स्टेशन हे मुरुम पोलीस स्टेशन होतं, जे की म्हणजे अवघड अवघड पण होतं आणि लांब पण होतं.
बर. हां हां
परंतु आपल्यातली जी पंच कमिटी होती, जे काय वयस्कर लोक होते, ती लोक जे काय वाद आला असेल, जे काय होत असेल ते इथल्या इथंच बोलून ते मिटवत होते आणि ते मिटलं जायचं, दोघंही समाधानी व्हायचे आणि त्याच्यामुळं लोक पुढे जायचं नाही.
हां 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 हां
त्यामुळं ह्या ह्या गावाला पोलीस कसलं हे माहीतसुद्धा नव्हतं. ती आपली खरी संस्कृती आहे, ती खरं आपलं जेवळी गाव आहे आणि त्या जेवळीचं नाव पूर्ण म्हणजे महाराष्ट्रामध्ये आहे.
संस्कृती बरोबर महाराष्ट्रामध्ये आहे. हो
काय, कारण आमची जी इथली आपली जी संस्था आहे या ठिकाणची, या ठिकाणी पार कानेगाव, बातागळी, कानेगाव अनेक लोक, आणि हे जेवळी ही भाचेवाडी आहे,
हो हां भातागळीचे पण, हां हो हो भाचेचं गाव, बरोबर आहे.
काय भाचेवाडी आहे असं संबोधलं जायचं.
हम्म.
आणि सगळ्या भाच्यावर आम्ही असलेले सगळे मामा तितकंच प्रेम करायचो, काय त्याच्यामुळं फार मोठे आपले भाचे कुठं कुठं मोठमोठ्या ह्याच्यावरती गेलेले आहेत.
बरोबर आहे.
आणि हे जे गाव आहे हे इथं इथं एक आता आपण बघतोय एक आड आहे, आड म्हणजे विहीर काय, आणि ह्या विहिरीतून म्हणजे वीस फूट असेल त्याला, वीस तीस फूट सतत पाणी राहायचं.
हो हां कुठ हम्म हम्म हां
आणि इथून पवऱ्यानं बाया असतील, नोकरीचे गडी असतील, सातत्याने या विहिरीवरती वर्दळ राहायची आणि पाणी इथनं सारखं जायचं.
हम्म.
आणि हे जे इथं आहे ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी एक चुन्ना तयार व्हायचा एक घणा होता काय त्या टायमाला, आणि तो चुन्ना इथं तयार केला जायचा बऱ्याच वेळेला, आणि अनेक लोकांची घरं किंवा हे त्या ठिकाणी चुन्ना तयार करून बांधला गेलेला, परंतु ते होतंय माझ्या डोळ्यासमोर.
हम्म हम्म बर. त्या त्या टायमाला बांधकामाला उपयोगाला ते का? हम्म. ते बरोबर आहे.
काय आणि हे जे स्मशानभूमी झालेली आहे ही नंतर झालेली आहे.
हां. साधारणतः तरी
अं, इथं म्हणजे ओढ्यामध्ये आणून इथं जाळायची लोक पहिलेपासून आणि इथून आपलं गाव चालू व्हायचं.
हां हां हां.
काय आता हे आपलं
हा रस्ता पूर्वी होता की आत- म्हणजे अं,
नाही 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 हा जो रस्ता आहे हा नंतर झालेला रस्ता आहे. कारण इकडं वडा चालू होतो काय आणि इथं म्हणजे इथं सुद्धा गाड्या यायच्या.
हम्म. हम्म.
इथं एक हॉटेल होतं, इथं सुद्धा एक आपण पहिलं जे म्हणलो हॉटेल ते नंतर झालेलं आहे, परंतु इथं आणि इकडं तांडा आहे.
बर. हां. हम्म. हा, तांडा तो.
हा, आणि इथली पाणंद आहे,
हम्म.
ही जी पाणंद आहे ते आष्टामोडपर्यंत असं जातं.
हम्म.
आता जे रुद्रवाडी पाटी आहे इथून हा रस्ता रुद्रवाडी पाटीला जातो आणि तिथून धरून तो पूर्ण ह्याला जायचा, भोसगाला ह्याला वगैरे.
हा. जुन्या अं, पाणंद रस्ते.
हा, तर हे अशी ही आपली संस्कृती आहे आणि जुनं गाव आहे आपलं एकोणीसशे त्र्याण्णवच्या अगोदरचं. आणि हे जी स्मशानभूमी आहे नंतर झालेली म्हणजे पूर्ण स्मशानभूमी सगळ्यांसाठी आहे.
हम्म. भूकंप पुनर्वसन नंतर झाले काय?
काय हा, पूर्वी पण जाळत होते पण असं बा तिकडं वरती वर जाळायचं ह्या वड्याच्या वरच्या बाजूला.
हां, पण असंच. हां हां. वरच्या बाजूला.
आणि हा जो आहे हे हे जे पोल दिसतेत आपल्याला, हे जे
हां हां. लाईटीचे खांबा. हां हां.
लोखंडी लोखंडी जे पोल आहेत काय इथनं हा जाणारा रस्ता आहे.
हे मी रस्ता होता का इथं?
हा पण रस्ता होता काय, हा रस्ता आपण प्रमुख रस्ता पण म्हणू शकतो, कारण इकडून जे लोक येत होते पूर्ण गावातले सगळे तर ह्या वड्याला येत होते.
हां हां. म्हणजे वड्याला येण्यासाठीचा हा.
ह्या आणि ह्या वडा कशाच्या उपयोगासाठी, पूर्ण पाण्याच्या उपयोगासाठी. काय हा आणि ते नाही बऱ्यापैकी आठ महिने दहा महिने राहायचं त्या काळामध्ये, शेवटचे एक दोन महिने.
मग इथं वड्याला पाणी कंटिन्यू राहायचं का ते? त्या पाऊस काळ पण चांगला होता ना.
हा आणि दीपावली वगैरे तर इथं म्हणजे ते पाडव्याचे सगळे सण इथं हे करायचे, ते पोरी खेळायला यायचं पोल्यांना वगैरे त्या काळामध्ये.
हां हां
ह्या का ह्याला जे गवत राहायचं त्याचं ते हे करायचे, दीप वगैरे गुराखी करायचे आणि ते वळायचं ते म्हणजे इतकं एक आनंदी आणि एक खरं ग्रामीण काय असतं जीवन असतं ते आपल्याला त्या काळामध्ये बघायला मिळत होतं.
हां हां. जीवन सरणी होते.
आणि हा जो रस्ता आहे तो रस्ता इकडे धनगर गल्लीतनं आणि पूर्ण लोक इकडून यायचे.
हं.
इकडे सुद्धा शेती भरपूर आहे आपली, इकडे शेतीला जात होते.
हं,
आपण ज्या रोडने आता येतोय ते सुद्धा शेतीला जाणारा रस्ता आहे आणि त्याच्या पलीकडे तिकडे सुद्धा जाणारा रस्ता आहे.
हं.
आणि इथून एक रस्ता केला गेला होता.
हं.
आणि हा जो रस्ता आहे पूर्ण असं हा जो पूर्ण आहे जे दलित वस्ती इकडे होती त्या दलित वस्तीपासनं पणोर यांचं शेत आणि कारभारी काय रामचंद्र कारभारी यांचं शेत, त्या शेतापासून असं वळण करून परत त्या रोडला जातो.
हं, बर. हं. पण हां. हं. म्हणजे तो आता सध्या तुगा रस्ता काहीतरी आहे बघा, त्या त्या रस्त्याला तिकडं.
असं हा तुगाव रस्ता त्याला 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 मिळत जात होता.
हं.
आणि हा रस्ता आता पूर्णपणे बंद केला, कुठं फुटला गेला काय भूकंपाच्या नंतर इथं.
हां
आणि हे जे आता शेत आहे
हां.
हे या शेताचा सुद्धा एक इतिहास आहे.
बर.
हे शेत जे आहे सोळशे यांचं हे शेत आहे.
सोळशे.
हा, आता त्यांचं नाव पूर्ण माहिती नाही परंतु आणि इथं अं, पिठाची चक्क्या होत्या.
बर. ते सोळशेची गिरणी म्हणते ते ह्या ठिकाणी होती का ती गिरणी?
खूप मोठ्या सोळशेची गिरणी, मूळ सोळशेची जी गिरणी म्हणतात ती ही सोळशेची गिरणी.
हां.
इथं फार मोठं बांधकाम होतं, फार मोठं हे होतं काय, आणि इथं मोठा खूप मोठा उद्योग या ठिकाणी चालायचा काय.
बर. हां हां.
आणि हे मूळ गावठाणामधलं हे सुरुवात आहे इथून धरून, आणि इथून ही हद्द आपली चालू होते, ही पूर्ण गावठाण आहे.
ओके. हां
आणि तो ते जे डेपी दिसत ते आपल्या जुन्या गावची ती डेपी
हां. म्हणजे जुन्या गावात जिथून लाईट सप्लाय केला जायचा ते ठिकाण होतं.
काय.
किती डेपे होते आपल्या गावाला जुन्या गावात?
हा, आपल्या गावात त्या वेळेला फक्त ही एकच डेपी होतं आणि हा आणि दोनशेचा डेपी होता, म्हणजे दोनशे अँपिअरचा वगैरे काय म्हणतात ना ते आता पंचवीसचा पासष्टचा शंभरचा, तसा हा दोनशेचा डेपी होता.
अख्खं गाव चालायचं त्याच्यावर. बर. हां हां. हो.
आणि ह्याच्यावरनं पूर्ण गाव चालायचं. म्हणजे एवढ्या एवढीच आपल्या गावची लोकवस्ती होती, त्याला ते पूर्ण.
जेवढी काय लोकवस्ती असेल ते.
आणि खूप नंतर लाईट आली आपल्याकडे, म्हणजे असं खूप म्हणजे प पन्नासला असं आलं नाही, तर साठच्या दरम्यान किंवा सहासष्टच्या दरम्यान आले असेल त्या काळामध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
तर हे हे जे आहे हे जुन्या गावठाणामधलंच आहे, कारण इथं वस्ती होती काय, म्हणून हे जे आहे पूर्ण ही हद्द आपली तिथून धरून चालू होती.
हम्म. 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 म्हणजे इकडे त्या वड्याच्या जवळपास पर्यंत घर होते का?
हा, हे ते शेवटचं काय आहे काय हे आहे ते जे हे आहे ते त्याच्या बाजूला सुद्धा घर होते काय.
हां हां. डीपी. हां. ओके.
आणि ह्या ह्या ठिकाणी म्हणजे बिराजदार वगैरे हे मोठमोठे वाडे होते ह्या बाजूला.
हम्म.
ह्या ठिकाणी मातंग समाज होता.
बर.
आता आपण इथं जिथं थांबलोय त्याच्या बाजूला इथला मातंग समाज इथं होता काय.
हां. ओके.
दलित वस्ती ह्याच्या पलीकडे होती, ह्या ऊसाच्या कडाकडनं जे आहे ती वस्ती होती पार, ते आपला आंबा वगैरे दिसतो तिकडं लांब, तिथंपर्यंत ही आपली सगळी वस्ती आहे ही जुनी काय.
बर. हो. हां हां. हां. हां हां.
आणि असं जर आपण फिरत गेलो तर आपल्या लक्षात येईल की नेमकं कसं होतं हे.
हां. हां हां. पण आता
ते फाउंडेशन केलेले दगड आहेत तिथं, ज्याच्यावरती म्हणजे इंजन बसवणे वगैरे
हा दिसते ते लोखंडाची सळई पण मोठी दिसायला लागली बाई.
कुठं दिसली.
हो का, हो का, या ठिकाणी.
हां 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 फाउंडेशनचं आहे ते.
बरोबर.
हे त्या काळातलं हे फाउंडेशन आहे, हे कॉन्क्रीटचं, की ह्याच्यावरती म्हणजे मोठमोठे इंजन वगैरे बसवायचे हे आहे.
हम्म. खूप मोठा होता का इथं?
हो, खूप मोठा प्लांट होता हा. आणि जे हद्द आहे हे ते मी तुम्हाला दाखवत आहे, कारण तुम्हाला जुन्या गावची माहिती पाहिजे.
हा.
आणि जुन्या गावचे आमच्या कळण्यापासूनचे जे लोक होते आणि आमचे वडील जे काय सांगत होते त्यांच्या पूर्वीच्या लोकांचे जे माहितीतून असेल ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे.
त्या त्याच हां हां.
म्हणून आपली हद्द मूळ ह्या वड्यापासून चालू होती.
वड्यापासून डीपी पासून इकडे पूर्ण अलीकडे ह्यापासून.
हां, जे ज्याचा उगमच इथं जवळ आहे, ह्या नदीचा जो उगम आहे तो इथून माळेगाव माळेगावपासून आता जे कृष्णाचं मंदिर बांधलेलं आहे तिथं पहिला थेंब, त्या ठिकाणचा पहिला थेंब कृष्णाचा काय तो इथे येतो.
हां. माळेगावमध्ये ते मंदिर बांधलेल्या ठिकाणी. हम्म. हम्म. इथे ही नदी असं पुढं कुठं गेली?
ती पूर्ण म्हणजे बेन्नीतुरा पुढं जे मुरुमला जे आहे, मुरुम मुरुमला जे धरण बांधलं गेलं म्हणजे छोटं, तिथं ते हे पाणी जातं आणि तिथून पुढं मग कर्नाटकमध्ये वगैरे असं जातं.
बरं बरं बरं. हां हां. हं, हं.
तर हे हे जे आता जंगल दिसतं ना, हे एकोणीसशे त्र्याण्णवपासनं ह्या ठिकाणी आहे.
बर.
आणि तो हे जे गाव आहे हे आपलं गाव आहे. आणि आज गावठाणला जर आपण रेकॉर्ड बघितलं तर ते म्हणजे बासष्ट हेक्टर काय तर आहे.
बर.
मग ते आता बासष्ट हेक्टर म्हणजे इथून सुरुवात होते.
सुरुवात होते.
काय एवढं पहिल्यांदा लक्षात घ्या तुम्ही की बा आपली बासष्ट हेक्टर जी जमीन आहे ते का हे हे दिसणारा जो वडा आहे पूर्ण पूर्ण असं काय त्या वड्यापासनं हे आपलं जुनं गावठाणाची हद्द इथून असं सुरुवात होते.
हां. हां, पूर्ण पूर्ण वड्यापासून ते हां. हं.
ते पूर्ण असं दलित वस्तीपर्यंत वगैरे जे रामचंद्र कारभारी यांचं शेत आहे त्या ठिकाणापासून पनुरे यांच्या शेतापर्यंतची अशी लगतची हद्द पूर्ण एनेगू रोड जसं आहे तसं तसं करत पूर्ण जुनं जे बालाजी मंदिर होतं त्या बालाजी मंदिरच्या पलीकड सुद्धा एक झोपडपट्टीची एरिया होती, तिथं गायरान वगैरे काही हे होत्या काय तो जो रस्ता म्हणजे हद्द आहे ती हद्द ते पूर्ण आपली जुनी झोपडपट्टी जी आहे काय ते सुद्धा म्हणजे फक्त ते वस्ती होत्या, पण हद्द आपली
हं. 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 हं, हं. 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 ते एकशे बत्तीस घरांचं जे प्रकरण चालू आहे ती झोपडपट्टी का?
ती झोपडपट्टी त्या काळामध्ये झालेली आहे.
बर.
परंतु काल परवापर्यंत सुद्धा ती जमीन त्या बिरादरांचीच नाव काय.
नावावर होते.
आणि आपली जी शेती आहे ते राजेंद्र चव्हाण यांच्यामध्ये सुद्धा तिथं प्लॉटिंग पडल्या, तिथं सुद्धा तिथं प्लॉटिंग पडलेल्या होत्या काय, परंतु त्या ग्रामपंचायतला नोंदणी नव्हत्या का ते ग्रामपंचायतच्या हद्दीत येत नाही.
हं. हं. हा, तिथं प्लॉटिंग आहे, आमचं पण प्लॉट आहे तिथं. हो. हं, हं.
जुनं गावठाणची संकल्पना काय आहे किंवा जुनं गावठाण म्हणजे नेमकं काय हे कुठंतरी पुढं आलं पाहिजे.
हं.
आणि एखादी बैठक घेऊन कलेक्टरनं ग्रामस्थांना एकत्र करून किंवा तहसीलदारनं महसूल खातं त्यांनी सांगितलं पाहिजे की बा जुनं गावठाण जे आहे ते हे तुमचं गावठाण आहे, ज्याची नोंद हां ज्याची नोंद पूर्वी ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये, ग्रामपंचायतची हद्द असते आणि त्या हद्दीमध्ये असणारे घरं म्हणजे तिथली ग्रामपंचायत.
हं. हं. हे एवढं एवढं तुमचं गावठाण आहे दप्तरात. हं. आप- ग्रामपंचायत.
आणि जर वाढीव झालं तर त्याचा ठराव घ्यावा लागतो काय ते हे परत हे एवढी जागा आपण गावठाणामध्ये समाविष्ट करत आहोत, मग त्याला तिथून सगळे कर, त्याला रस्ते, त्याला ते सगळ्या बऱ्याच गोष्टी असतात काय, परंतु ते कधी झालेलं आम्हाला वाटत नाही.
हं.
तर हे अशा हे प्रकार आहे.
हे स्मशानभूमीपासून येणारा जो रस्ता आहे
आणि विकास खरं तर कुठं व्हायला पाहिजे, इकडून व्हायला पाहिजे ना.
तो सरळ रस्ता जाणारा हा रस्ता होता. हा जेवळी आश्रमाकडे जाणारा रोड आहे. तुम्ही बघू शकता हे जुनं वाडा किती भव्य या वाड्याची आपल्याला पाहायला मिळते मित्रांनो. किती विस्तीर्ण असा वाडा आहे.
एक आदरणीय व्यक्तिमत्व म्हणजे बाबाराव पाटील महादेव, हा त्यांचा वाडा.
हां, त्यांचा वाडा काय?
हा वाडा इतका मोठा आहे की ह्या रस्त्यापासनं ते मध्ये जवळपास असं पाचशे फूट असेल, चारशे ते पाचशे काय इतका मोठा वाडा आहे.
हां हां बापरे. हां
आणि त्या कोपऱ्यावर चालू होतो आणि त्या झाडाच्या पलीकडे जे आहे असं सुद्धा एक शंभर दोनशे फूट होतो.
हां हां
इतका मोठा हा वाडा. आणि हे दिसणारं हे जे द्वार आहे हे इकडच्या बाजूचं द्वार आहे.
हं, हां हां
असा त्याच्यापेक्षा मोठा द्वार पलीकडच्या बाजूला पूर्वेला
हां आता आहे आपल्याला ते बघायला मिळेल. चला तर बघू.
ते आता मध्ये जात मूळ वाडा का नाही मध्ये आहे साहेब.
हां,
काय नाही आता.
काय नाही, आपण माहिती गोळा करतो.
इथून काय न्यावा <laughs>
काय न्यायचं नाही, फक्त आपल्याला माहिती करायची होती की जुन्या गावामध्ये आपली गावं किती मोठी होती, घरं किती मोठी होती दाखवण्याचा आपला प्रयत्न.
इथून काय न्यावा पुढे जायला रस्ता बाजूना पुढचा दरवाजा फोटो काढता येत आपल्याला.
कसलं भव्य भिंती आहेत काय घराच्या.
काही सोडला आता ना.
या ठिकाणी पायऱ्या बघू शकता कशा पद्धतीची घरं घरं असली होती म्हणल्यावर कोणाच्या ह्याच्यात.
शंकर धनगराच्या.
हां, त्यांचे काय बिल्डिंग होती का मोठं घर?
हा हा बिल्डिंग होती, एक पांढरी कार होती.
हां
शंकर घोडके म्हणजे हे माणिक घोडके हे सगळे त्यांचे त्यांचे वडील.
हां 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 त्यांचे वडील का?
हा
बरं
असं दांडगे लट टक्क्याला मोठी गाडी <laughs> त्याचाच ऐकू जात होता.
असं चाळ धरून ब मठात बोलला का शेतात ऐकू येत होता मग.
बरं, मग त्यांचं दोन मजली घर होतं का त्या टायमाला?
हा
तिथं मागायचं
बरं, मग त्या तुम्ही काय काम करायला होतं तिकडं?
म्हणजे असं मोठं नाही,
कुठं
तुम्ही नऊ.
नोकरी होते.
नोकरी होतो
बरं, नाश्ता कुठं करायचा?
हे अप्पाराव धनगर,
काय देवनाच्या हॉटेल.
तुम्ही मगाशी ज्या हॉटेलचा उल्लेख केला
अप्पाराव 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 धनगर.
तिथं नाश्ता का त्या विहिरीतून पाणी घ्यायचं का?
आता ते मलय तो
हा नोकरी.
मठापासल्या विहिरीपासून?
हा
म्हणजे आपण आता व्हिडिओच्या अगोदर जे व्हिडिओ काढला त्या विहिरीतून म्हणजे आपल्याला एक साक्षीदार सुद्धा गाठ पडले.
तुमचं नाव घ्या,
तुमचं नाव काय?
माझं नाव सरदार मुल्ला,
सरदार.
राहणार कुठले,
कुठल्या गावचे तुम्ही?
पुणेपूर.
पन्यापूरचे.
इथं किती वर्षापूर्वी नोकरी होतो,
किती वर्षापूर्वी नोकरीला होतो काय अंदाज?
पहिला होतो इथं शंकर धनगराच्या ते एक वर्ष काढला.
बरं
म्हणजे वय किती होतं तेव्हा तुमचं? दहा होता, आठ असेल, गुर्राकाला.
वय होतं बघा. अं, बघा की भूकंपाचं पहिले मला कळत होतं चांगलं. माझ्या होतो नोकरी दोघं
बरं, मग तेव्हा शेंदून पाणी न्यायचं का?
शेंदूर नाही पायऱ्या खाली.
नाही नाही नाही, ह्याला येत होतं पायऱ्या दाखवलं नाही का तुम्हाला?
पाणवठा होता का? हां, त्या पायऱ्या त्या पायरीतून येत होतं.
पायऱ्या पुन्हा इंजन बसवले.
हा किती दीडशे पायऱ्या होत्या.
बरं,
मोठ मोठ चालू होतं का?
मोठ नव्हती, मोटर चालू होत्या.
नव्हतं का?
मोटरी चालू झालं होतं का?
हा
तो मोठ त्याच्या पहिलं होती.
नोट मोठ त्याच्या पहिल्याचं तिथून पाणी घेऊन तिकडे घरला घालायला न्यायचं.
हा घरला न्यायचा आठ घागरी तिथून.
हां,
भूकंपाच्या आधी किती वर्ष काम केलं?
इथं केला बघा दो एक वर्ष केला इथं.
भूकंपच्या आधी
हा
किती?
किती?
हे मी बघताना ते बांधकाम चालू झालंय जेवळीतलं भरलं.
हां हां ते ते हां जो जे
तेव्हा गावातच होते की लोक.
हा.
तिथं काम करून गेलो आम्ही.
आणि इथलं इथलं पाणी भरत होते.
हां.
हम्म.
नाही, मुळात हे दाखवण्याचा उद्देश काय आहे की आपण व्हिडिओ शूट करत असताना यांनी जी माहिती सांगितली तत्सम माहिती सुद्धा यांनी सांगितली, कारण त्या विहिरीला पायऱ्या यांनी सांगितल्या, पाणी सांग- सांगितली, ते दोन्हीमध्ये साधर्म्य आहे.
आणि म्हणजे राजू तोरकरने जे माहिती दिली आणि ह्यांनी सांगितलेले जे माहिती आहे,
असं वाटायला नको की बा हे काहीतरी काढायला लागलेत आणि काहीतरी दाखवायला लागलेत.
आणि हे त्या काळामध्ये प्रत्यक्षात काम केलेलं
त्या काळामध्ये इथं नोकरीला हां
अहो, ही समसम भूमी बांधलं का?
काय शंकर
हां
समसम भूमी तिथं मांगोडा होता, हापसा होता,
हां
<laughs>
तिथून पाणी शिंदून प्यायला नेत होतो आम्ही
बरं हं.
तिथं मांगोडा होता.
मांगोड्यात
मी म्हणलं नाही का तुम्हाला मातंग समाजाची वस्ती होती म्हणून, मी पण
पूर्ण होते.
तिथं होतं.
सांगितलं तुम्हाला इथं
हां तेच.
आणि बाजार कुठं भरत होता?
मातंग वस्ती.
हां
हे मधून जात होतो आम्ही बाजारला,
ते रस्ता जे तुम्हाला दाखवला धनगर गल्लीतून असं जात होता, तो
दाखवलं. हां हां
नेट तिकडे बँकेकडं.
रस्ता बँकेकडे जात होता.
बर. त्या काळात बँक होती आपल्या गावात?
हा, खाली होती.
बर
ते खाली डी सी सी होती,
बर
हा,
ग्रामपंचायत वर होती, दो दुसऱ्या मजल्यावर, दोन मजली होतं तिथं.
बर.
नाही पर का ना त्या हाटेलात पाल पडली, फणीपूरचा माणूस होता, पुरी भाजी करायला काय तर माणसं ट्रक भरतो, तो टेम्पो भरून उमरग्याला नेली होती, पाल पडली होती ह्याच्यात.
अन्नप्पा अन्नप्पा हां नाही मुरुमला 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 गेलतं बैलगाडीत.
हा मग
हां
आणि काय झालं माहिती आहे का, त्याला घेऊन जायचं पोस्ट पडत, ते पाय अडकवलं त्या ह्याच्यात चाकात आणि ते असं वर उचललेलं, अरे भूत आलं.
चाकात. हां त्या काळच्या आठवणी.
आठवलं तुम्हाला?
हा काम लई केलं होतं मी.
हां हां
तिथले दगड उचलून नेला वरी बांधकामला, माती नेला वरी.
हां.
हम्म.
भूकंप झाल्याच्या नंतरनं पाटील साहेबांनी राहण्यासाठी हां आणि इकडेही पर्याय व्यवस्था त्यांनी केली.
ते घर सोडलं, त्यांचं मोठं कुटुंब होतं आणि पूर्ण त्यांचं
पहिलं प- रोड पूल कुठं होता आपल्याला?
नव्हतं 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 हा वड्यात
वड्यातून होतं.
हां
पाणी आलं का आम्ही शाळेला जायचो, थांबायचं तिथं त्या पाणी उतरल्यावर.
त्यांचं.
हं, हं.
आणि मध्ये पायखाने ते सगळं बांधले त्यांनी, असं दोन दोन वडीच आहे.
हां हां.
हम्म.
हे जुना रस्ता आपल्याला पाहायला मिळाला या ठिकाणी बघू शकता. हे सुद्धा रामचंद्र कारभारी यांचं भव्य असं घर जुन्या गावात आपल्याला बघायला मिळतंय.
अजून त्यात पण पाडलेलं नाही आहे, तसं ठेवलेलं आहे.